राहत नाहीत काय घरामध्ये?
रात 12 बजने वाला है. उद्या कारवाई होणार आहे. एका प्रकारची फसवणूक तुमची आधीच झाली होती, आता तुमच्यावर अन्यायकारक कारवाई होणार आहे, काय सांगणार?
वारंवार आम्हाला नोटीसही येत होत्या आणि ते ढकलत जात होते पुढे. पण आता उद्याची जी आहे फायनल नोटीस आहे आम्हाला 25 ऑगस्टला आलेली आहे, 25-26 ऑगस्टला, आणि 9 तारखेची कारवाई ही आमची फिक्स झालेली आहे. आम्ही KDMCच्या ऑफिसला भेट देऊन आलो आज दुपारी. तिकडे आम्ही भेटलो तर ते म्हणाले की तुम्ही किती काय प्रयत्न केला तर उद्या ही कारवाई होणारच आहे. आम्ही बघून पण आलो, त्यांची तयारी पण चालू आहे, हातोडा वगैरे त्यांनी सगळं अलाइनमेंट त्यांचं टीमवर्क चालू आहे. त्यानंतर आम्ही कल्याण KDMCला गेलो, तिथे सुद्धा विनंतीपत्र देऊन आलो, तिथेही काही आमचं ऐकून नाही घेतलं. त्यानंतर आम्ही रामनगर पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथे पण विनंतीपत्र दिलं, तर ते म्हणे आम्ही काय नाही करू शकत, आम्हाला जे बंदोबस्त दिला आहे ते आम्हाला जे आम्हाला वरतून ऑर्डर आलेली आहे आम्हाला ते बंदोबस्त देणं भागच आहे. तर पण पोलिसांची गाडी एक येऊन गेली आहे दुपारी
पोलीस आले होते तुमच्याकडे काय दुपारी?
तुमच्या उद्या काय भूमिका असणार?
3-3:30च्या दरम्यान, 3-3:30च्या दरम्यान.
उद्याची आम्हाला कारवाई सांगितले बिल्डिंग तोडणार म्हणून.
घे पुढे घे.
आम्हाला बिल्डर आणि जमीनदार म्हणजे जमीनदारांचा आमचा त्रास आहे, ह्या लोकांचं काय आपसामध्ये भांडण आहे, त्याच्यामुळे ह्या सगळं प्रकरण चालू आहे. मग आता आम्ही आमची घरं कशी वाचवायची याचा प्रयत्न करतोय, तर उद्याची कारवाई होऊ नये एवढीच आमची विनंती आहे. कारण
काय तयारी केली तुम्ही उद्याच्या कारवाईच्या विरोधात?
उद्याची आता म्हणजे आता आम्हाला पब्लिक म्हणजे बाकीच्या लोकांनी म्हणजे आम्हाला असं सांगितलं होतं की असं काय होणार नाही, होणार नाही, होणार नाही, म्हणून आम्ही एवढ्या दिवस ढकलून ढकलून थांबलो इथे. आता उद्याची तारीख लास्ट आहे. आता आम्ही इथे राहूनच प्रयत्न करणार आहोत की कशी कारवाई थांबेल, आम्ही कसं त्यांना थांबवू शकतो.
उद्या काय कारवाई झाली तर काय?
आता आम्ही विनंतीशिवाय आता आम्ही काय करणार?
आमचं काही तसं नाहीये. खरं सांगायला गेलं तर आम्ही तशी काही तयारी केली नाही, पण एवढं आहे की आम्ही आमच्या जीवाचं रक्ताचं पाणी करून आम्ही हे घर घेतलंय. जे काही आहे आम्ही स्वतःहून कमावून हे घर घेतलंय. मी आणि माझा हजबंड, आमच्या मागे कुणीच नाही. मी आणि माझ्या हजबंडनी शून्यातून सुरुवात करून हे घर उभं केलंय.
आणि आता फक्त त्यांच्या बिल्डर आणि त्यांची जी काही फॅमिली मॅटर्स आहेत त्यामुळे आमचं बिल्डिंग तोडायचं आहे, त्यामुळे हे सगळे काय चालले आहे त्याच्यामध्ये आम्ही गोरगरिबांनी काय करायचं, आम्ही कुठे जायचं? जर आता तुम्ही उद्या घर तोडायला येणार आहे, उद्या तुम्ही घर तोडलं तर आम्ही जाणार तरी कुठे? आम्ही बिल्डरच्या किंवा त्या जमीन मालकाच्या किंवा कुणाचंही काही भांडण आहे त्याच्यात तुम्ही तुमचं तुमचं सॉर्ट आउट करा, त्याच्यामध्ये आम्हा गरिबांना कशाला त्रास देताय? आम्ही आता घर घेताना रेरा डॉक्युमेंट केले, आमचे SBI बँकमधून लोन आहे, HDFC बँकमधून लोन आहे, नॅशनल कृत बँकेमधून आम्ही लोन घेतलं आहे. जर त्या लोन घेताना पण एक लिगल फीज दिलेली जाते, त्या लिगल फीजचा अर्थ असा आहे की तुम्ही जी बिल्डिंग घेता ती लिगल आहे. आता एवढं सगळं सामान्य लोक आम्ही ॲज अ सामान्य लोक हे बघू की लिगल काय काय आहे, KDMCचं पाणी येतंय आम्हाला, लाईट्स येते, मग हे सगळं ते लिगल गोष्टी आहेत, मग ती इनलिगलमध्ये कशी कन्सिडर होते तेच कळत नाहीये.
बघा, ही माझी मुलीनं किती मेहनतीनं घर घेतलेलं आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण तिने रक्ताचं पाणी करून हे घर बँकेवर लोन घेतलेलं आहे. आणि आम्हाला वाटलं होतं की आमचं हे स्वतःचं घरातून आम्हाला कोणी बाहेर काढणार नाही, पण हे सर्व काही कळतच नाही. जर आम्ही लाईट बिल भरतो, पैसे एवढं MRA आमचे कापले जातात, मग का का हे तोडायला येतात आणि का नोटीस लावतात? ॲक्च्युली आमच्या बिल्डिंगचं नाहीच आहे, आमच्या बिल्डिंगचं नोटीस नाहीच आहे, हे आहे मला राईटचं नोटीस आहे आणि आमच्या बिल्डिंगला लागलं आहे.
30% रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
फेब्रुवारीमध्ये एक मीटिंग झाली होती ती CM साहेबांसोबत. त्याच्यामध्ये CM साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमच्यावरती कारवाई होणार नाही, ती 65 बिल्डिंगमध्ये जाईल, 65 बिल्डिंगमध्ये तुमच्या बिल्डिंगचं नाव देतोय आम्ही, तर तुमच्या बिल्डिंगवरती काही ॲक्शन घेतली जाणार नाही जोपर्यंत आमच्याकडनं काही नोटीस येत नाही तोपर्यंत. त्यांनी स्टे ऑर्डर दिलेला होता, पण त्यानंतरही 1 या 2 महिन्यामध्येच आम्हाला परत नोटीस यायला सुरुवात झाल्या. मग त्या CM सरांनी जे आम्हाला आश्वासन दिलं होतं ते आश्वासन कुठे गेलं? आता त्या CM सरांचं आश्वासन आम्ही बघायचं की हे KDMC वाले येऊन आम्हाला जे दररोज प्रॉब्लेम देत आहे, माझा मुलगा आहे, 4 वर्षाचा मुलगा आहे, या सगळ्या अनाऊन्समेंटमध्ये तो घाबरतो, तेव्हा शाळेत जायला सुद्धा आता घाबरतो की मम्मा मला नाही जायचं, मला भीती वाटते शाळेत जायला. हे आमचे छोटे छोटे मुलं आहेत, आता त्या छोट्या छोट्या मुलांना सांभाळायचं कसं आम्हाला हे समजत नाही. CM सरांनी जे आता आश्वासन दिले ते आश्वासन गेलं कुठं आणि ते आश्वासन राबवायचं कसं तेच नाही समजत आहे आम्हाला, करू तरी काय आम्ही?